नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनलवर. आजची ही कथा मला माझ्या गावातील एका आजोबांनी सांगितली आहे. त्यांनी अनुभवलेला हा प्रसंग ऐकताना आजही अंगावर काटा येतो. ही कथा तुम्ही काल्पनिक समजून ऐकावी.
ही घटना आहे मे 2014ची. मी तेव्हा मुंबईत एका खाजगी बँकेत लोन डिपार्टमेंटमध्ये काम करत होतो. मे महिना असल्यामुळे कामाचा प्रचंड ताण होता आणि त्यात भर म्हणजे घरची परिस्थिती. गावाकडे माझ्या धाकट्या बहिणीचे लग्न ठरले होते आणि त्या पैशांच्या जुळवाजुळवीसाठी मी दिवसरात्र एक करत होतो. माझे मूळ गाव कोकणातल्या संगमेश्वर तालुक्यात एका दुर्गम भागात आहे. गाव इतके आत की आजही ST बस दिवसातून फक्त दोनदाच येते. घरात लग्नाची गडबड सुरू झाली होती. आईचा दररोज फोन यायचा, राजा कधी येतोयस? 17 कामं पडलीत, तू आल्याशिवाय काही मार्गी लागणार नाही. शेवटी कसाबसा 8 दिवसांची रजा मंजूर करून मी गावी निघालो. निघायला रात्रीचे 10 वाजले होते. कडाक्याचं ऊन आणि प्रवासाचा कंटाळा यामुळे मी ठरवलं की रात्रीच्या बसने जायचं आणि पहाटेपर्यंत चिपळूण गाठायचं.
बसमध्ये प्रचंड गर्दी होती. खिडकीपाशी जागा मिळाली म्हणून कसाबसा डोळा लागला. पहाटेचे 4:30 झाले असतील. मी चिपळूणच्या बसस्टँडवर उतरलो. तिथून माझ्या गावाकडे जाणारी गाडी सकाळी 7 वाजता होती. पण मला घरी जायची इतकी घाई होती की मी ठरवलं, इथून एखादी लिफ्ट मिळाली किंवा खाजगी जीप मिळाली तर लवकर पोहोचता येईल. बसस्टँडच्या बाहेर आलो तर रस्ता अगदी शांत होता. मे महिन्याची पहाट असूनही वातावरणात एक विचित्र गारवा होता. दूरवर डोंगरांच्या रांगा काळोखात लुप्त झाल्या होत्या. मी बॅग खांद्यावर टाकली आणि मुख्य रस्त्याने चालू लागलो. साधारण 15 मिनिटं चाललो असेन तितक्यात मागून एका जुन्या जीपचा हेडलाईट चमकला. मी हात केला, जीप थांबली. कुठे जायचंय पोरा? ड्रायव्हरने विचारलं. त्याचे वय साधारण 60च्या आसपास असावे. अंगावर जुनाट खादीचा सदरा आणि डोक्यावर पांढरी गांधी टोपी. कासारवाडीला जायचंय काका, मिळेल का लिफ्ट? मी विचारलं. त्याने एक क्षण माझ्याकडे रोखून पाहिलं. त्याचे डोळे अंधारातही चमकत असल्यासारखे वाटले. बस मागे, सोडतो तुला वेशीपर्यंत, तो गंभीर आवाजात म्हणाला.
मी मागे बसलो. जीपमध्ये माझ्याशिवाय अजून 2 माणसं होती, पण ती दोघंही पूर्णपणे एका चादरीखाली तोंड झाकून झोपली होती. मला वाटलं प्रवासी असतील, पण जसजशी जीप पुढे लावू लागली तसा मला एक उग्र वास येऊ लागला, जसा काही कुजलेला पालापाचोळा की ना चिखलाचा वास असावा.
मी नाक दाबून धरलं. काका, गाडीत कसला वास येतोय हा? मी विचारलं. ड्रायव्हरने आरशातून माझ्याकडे पाहिलं आणि फक्त एक विचित्र हास्य केलं. पावसाळ्याचे दिवस जवळ आलेत ना, रानातला वास आहे तो, घाबरू नकोस. त्याचं उत्तर ऐकून मी गप्प बसलो, पण माझं लक्ष त्या चादरीखाली झोपलेल्या माणसांकडे गेलं. गाडी इतकी जोरात खड्ड्यातून जात होती, पण त्या माणसांची साधी हालचालही होत नव्हती. जणू काही ती माणसं नसून दगडाच्या मूर्ती होत्या. काळजाची धडधड थोडी वाढली. मी मोबाईल काढून पाहिला तर रेंज पूर्णपणे गेली होती. अचानक ड्रायव्हरने गाडी एका निर्जन वळणावर थांबवली. इथून उतर, समोरच्या पायवाटेने गेला की तुझी वाडी लागेल. मी पुढे घाटात जाणार. मी त्याला पैसे देऊ लागलो तर त्याने हात वर केला. पैसे नकोत, फक्त एक लक्षात ठेव, वाटेत वळून मागे बघू नकोस आणि जर कोणी हाक मारली तर उत्तर देऊ नकोस. मी गोंधळलो. का काका, काही भीती आहे का? त्याने गाडी सुरू केली आणि फक्त एवढंच म्हणाला, आज अमावस्या संपून पहिली रात्र आहे. जुनी जाणती लोकं बाहेर निघतायत, सांभाळून जा. आणि एका क्षणात ती जीप अंधारात गायब झाली. आता मी तिथे एकटाच उभा होतो. समोर ती अरुंद पायवाट होती, जी घनदाट झाडीतून जात होती. माझ्या मोबाईलची बॅटरी फक्त 20% उरली होती. टॉर्च लावून मी चालायला सुरुवात केली. झाडांच्या फांद्या वाऱ्याने हलत होत्या आणि त्यातून पडणाऱ्या सावल्या एखाद्या राक्षसासारख्या वाटत होत्या. चालता चालता मला अचानक जाणवलं की माझ्या मागे कोणीतरी चालतंय. मी थांबलो की तो आवाजही थांबायचा. मी चालायला लागलो की पुन्हा खस खस असा पालापाचोळ्यावर पाय पडल्याचा आवाज यायचा. मला त्या जीप ड्रायव्हरचे शब्द आठवले, मागे वळून बघू नकोस. पण मानवी स्वभाव, भीती वाटली की कुतूहल अधिक वाढतं. मी धाडस करून झटकन मागे वळून टॉर्च मारली. तिथे कोणीच नव्हतं. पण जमिनीवर पाहिले तर माझ्या पायाच्या ठशांच्या बाजूला अजून एक जोडी पायाचे ठसे उमटले होते. ते ठसे माणसाचे नव्हते. ते ठसे खूप मोठे होते आणि त्यांचे चवडे उलट्या दिशेला होते.
माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. ते उलट्या पावलांचे ठसे पाहून माझ्या अंगावर सरसरून काटा आला. काळजाची धडधड इतकी वाढली होती की जणू छाती फाडून हृदय बाहेर येईल. मी मनाशीच ठरवलं, संजा, मागे बघायचं नाही, फक्त समोर बघ आणि चालत राहा.
पण जसा मी एक पाऊल पुढे टाकलं तसा माझ्या कानापाशी एक जोरात श्वास घेण्याचा आवाज आला. तो श्वास इतका तप्त होता की माझ्या कानाला चटका लागला. मी पळायला सुरुवात केली. माझ्या खांद्यावरची जड बॅग आता मला ओझं वाटू लागली होती. समोरून वाऱ्याचा एक जोरात झोत आला आणि माझ्या हातातील मोबाईलची टॉर्च थरथरू लागली. पळता पळता माझं लक्ष वाटीच्या डाव्या बाजूला गेलं. तिथे गावाचं जुनं स्मशान होतं. त्या अंधारात पांढऱ्या शुभ्र दगडांच्या थडग्यांची रांग स्पष्ट दिसत होती. अचानक मला स्मशानाच्या मधोमध एक आकृती दिसली. एक म्हातारी बाई, जिचे केस पांढरे शुभ्र होते आणि अंगावर एक फाटकी मळलेली काळी साडी. ती खाली वाकून काहीतरी वेचत होती. मी धापा टाकत तिच्या जवळ गेलो आणि विचारलं, आजी, एवढ्या रात्री इथे काय करताय आणि ही वाडीची वाट कुठे जाते?
ती आजी थांबली. तिने सावकाश मान वर केली. जसा माझ्या मोबाईलचा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडला, माझं मरणच माझ्या डोळ्यासमोर आलं. तिला चेहराच नव्हता. कपाळापासून हनुवटीपर्यंत फक्त सपाट मांस होतं. ना डोळे, ना नाक, ना तोंड. मी किंचाळणार तितक्या तिने आपला हात माझ्या दिशेने केला. तिची नखं फूटभर लांब होती आणि त्या नखांमध्ये ताजं रक्त लागलं होतं. मी उलट्या दिशेने पळलो. चिखलात पाय रुतत होते, काटे टोचत होते, पण मला त्याची शुद्ध नव्हती. पळता पळता मी एका जुन्या पडक्या विहिरीजवळ पोहोचलो. मी देवाला प्रार्थना करू लागलो, देवा, आजच्या रात्री वाचव मला. तितक्यात विहिरीच्या आतून कुणीतरी माझ्या नावाने हाक मारली, संजा, अरे संजा, खाली ये ना, बघ तुला काय दाखवतो. तो आवाज ओळखीचा होता. तो आवाज माझ्या धाकट्या भावाचा, बबल्याचा होता. मी विहिरीच्या काठावर जाऊन खाली पाहिलं. मोबाईलची टॉर्च मारली. विहिरीचं पाणी काळकुट्ट होतं, पण त्या पाण्यात मला एक चेहरा दिसला. तो बबल्याचा चेहरा होता, पण त्याचे डोळे पूर्णपणे पांढरे झाले होते. बबल्या, तू तिथे काय करतोयस? पाण्यातून उत्तर आलं, मी तुला न्यायला आलोय रे. आई वाट बघतीये तुझी. ये, खाली उडी मार.
त्याच्या बोलण्यात एक विचित्र जादू होती. माझे पाय आपोआप विहिरीच्या काठाकडे सरकू लागले. मला उडी मारायची नव्हती, पण माझं शरीर माझ्या ताब्यात नव्हतं. मी काठावर उभा राहिलो आणि जशी उडी मारणार तितक्यात माझ्या खांद्याला कुणीतरी जोरात हिसका मारला. अरे मुईल्या, काय करतोयस? विहिरीत मरायचा विचार आहे काय?
मी दचकून मागे पाहिलं. समोर गावचा रामागडी उभा होता. रामाकाकांनी माझ्या कपाळावर अंगारा लावला. गब्बस पोरा, तिथे कोणी नाहीये. हा गिऱ्याचा खेळ आहे. तुला तो विहिरीत ओढत होता. आम्ही घराच्या वेशीवर आलो. रामाकाका वेशीवरच थांबले. जा आता, घरात जा आणि हा अंगारा उंबरठ्यावर टाकूनच आत शिर. मी घराचा दरवाजा वाजवला. आईने दरवाजा उघडला. मला पाहताच तिने मिठी मारली. अरे, किती उशीर केलास, आम्ही काळजीने अर्धे झालो होतो. मी कसाबसा हसलो आणि घरात शिरलो. पण घरात शिरताना माझं लक्ष खिडकीबाहेर गेलं. तिथे लांब अंधारात रामाकाका जिथे उभे होते तिथे कोणीच नव्हतं. फक्त तो कंदील जमिनीवर पडला होता आणि पेटत होता. आणि त्या कंदिलाच्या उजेडात मला दिसलं, रामाकाका तर गेल्या वर्षीच वारले होते. माझ्या अंगावर सरसरून काटा आला. मग मला वाचवणारा तो कोण होता? की त्या गिऱ्याने रामाकाकांचं रूप घेतलं होतं?
तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला? तो रामाकाकांचा आत्मा होता की संजयाला विहिरीत ओढणारा तो गिऱ्या? असे म्हणतात की कोकणातली ही अघोरी शक्ती कधी कुणाचं रूप घेईल हे सांगता येत नाही. जर तुम्ही त्या रात्री संजयाच्या जागी असता तर तुम्ही त्या जीपमध्ये बसला असता का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच अंगावर काटा आणणाऱ्या सत्य घटना ऐकण्यासाठी आपल्या Bhaykathancha Addala आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका भयान रात्री एका नवीन रहस्यासह. तोपर्यंत सावध रहा, सुरक्षित रहा आणि विसरू नका, रात्रीच्या अंधारात कोणीतरी तुमच्याकडे बघतंय.